नमस्कार, मी पूर्वी पाटील. माझे कल्पनाविश्व या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लग्न, त्याचं लव्ह तिचं अरेंज, भाग 2. दुसऱ्या दिवशी सायली आणि पिंकी कट्ट्यावर बसलेल्या होत्या. पिंकीचं नेहमीसारखंच काहीतरी बडबड करणं सुरू होतं आणि सायली ती बडबड ऐकत होती. अगं बस ना, किती बोलते आणि काय इथे बसवून ठेवलाय मला, कंटाळा आलाय आता मला. एकतर मला लायब्ररीमध्ये तरी जाऊ दे, नाहीतर घरी तरी जाऊ दे. आणि तू पण हॉस्टेलमध्ये जा आणि एक मस्त झोप घे, सायली पिंकीला म्हणाली. हो ग, झोपायचं तर आहेच मला, पण जरा वेळाने. आता विशाल काका येत आहे ना, त्यांना भेटूया आधी आपण, पिंकी सायलीला म्हणाली. ओके, तर तू थांब, माझं काय काम आहे, मी जाऊ का? सायली म्हणाली. नाही हं, तू पण हवी मला माझ्यासोबत. पिंकी, आता मी कशाला हवी तुला? सायली जरा वैतागूनच म्हणाली. अगं क्रश आहेत ते काका माझे, म्हणून मग ते बोलतील तेव्हा मी जर त्यांच्याकडे बघत बसले तर तू हवी ना मला शुद्धीवर आणायला. पिंकी हसतच म्हणाली. मूर्ख आहेस का गं तू, काहीही बोलते. तुझा काका कसा काय तुझा क्रश असू शकतो? सायली, हा तर मग काय झालं, माझे तर कितीतरी क्रश आहेत, प्रत्यक्ष न पाहिलेले पण आहेत, आणि काकाला तर बऱ्याच वेळा पाहिलाय मी. आणि समोरचा चांगला असेल तर मग बघितलंच पाहिजे ना. पिंकीचं तत्वज्ञान. अगं पण काका, सायली डोळे मोठे करून म्हणाली. अरे काका काय काका, नात्याने जरी काका लागत असले ना तरी आपले सुपर सिनियर होते ते. आपण जेव्हा फर्स्ट इयरला होतो तेव्हा ते लास्ट इयरला होते पोस्ट ग्रॅज्युएशनच्या. तुझ्यासमोर बोलले पण असेल मी कधीतरी, पण मला पक्की खात्री आहे तुला काही लक्षात नसेल, कारण आपल्यासमोरून कोण निघून गेलं हेही लक्षात राहत नाही तुझ्या. तू फक्त त्या पुस्तकांमध्येच डोकं घालत जा, पिंकी सायलीला म्हणाली. असू देत, मला तेच आवडतं.
सायली नाक मुरडत म्हणाली, हे बघ मेसेज आलाय विशाल काकाचा, चल लॅबजवळ आहेत ते. पिंकी, हा तर जा न तू, मी नाही येणार. सायली पुन्हा म्हणाली. ए काय बोर आहेस यार तू, मस्त भारी मुलाचा इंट्रो करून देते ना तुला, चल ना. पिंकी सायलीला लाडीगोडी लावत म्हणाली. मला काहीही इंटरेस्ट नाही आहे कोणाशी इंट्रो करण्यात, त्यामुळे जा तूच, मला चेतनासोबत काही काम आहे, मी जाते तिच्याकडे. सायली, अगं. पिंकी सायलीला थांबवण्यासाठी म्हणाली. नाही बाय, सायली निक्षून म्हणाली आणि जायला लागली. बरं मी कॉल करते तुला माझं झालं की, पिंकी शेवटी सायलीला म्हणाली. ठीक आहे, पण मला लवकर निघायचं आहे, त्यामुळे बघशील हं, सायली जाता जाता पिंकीला बोलली. हो, पिंकीनेही म्हटलं आणि पिंकीही उठून बसली. सायली या बाजूला तर पिंकी त्याच्या विरुद्ध बाजूला निघून जातात. पिंकीला विशाल दिसला तसं ती त्याच्याजवळ आली. तो त्याच्या ओळखीच्या काही मुलांसोबत बोलत उभा होता. पिंकी त्याच्याजवळ आली. अरे आलीस तू, थांब 2 मिनिटं, तुमच्याशी नंतर बोलतो जरा, विशाल त्या मुलांना म्हणाला. हं बोल आता, आणि काय गं एकटीच आलीस? विशाल आजूबाजूला बघत म्हणाला. हो मीच आहे ना, अजून कोण असणार? पिंकीही आजूबाजूला बघत म्हणाली. अगं मला वाटलं तुझी ती बेस्ट फ्रेंड पण असेल, म्हणजे तू म्हणाली ना काल तिला समजवा म्हणून म्हटलं मी. विशाल, हो तुम्ही कशाला एक्सप्लेनेशन देताय, ती नाही आली म्हणजे तिला काही काम आहे, तिकडे गेली ती, पिंकी विशालला म्हणाली. ओके मग बोल, काय प्रॉब्लेम आहे तुझा? विशाल पिंकीकडे बघत म्हणाला. विशाल आणि पिंकी काही वेळ बोलत होते. विशालला खरं तर सायलीला भेटायची उत्सुकता लागली होती, पण तो तसं सरळ पिंकीला काही बोलू शकत नव्हता. काही वेळ तिच्याशी बोलल्यानंतर त्याला कॉल आला आणि तिला सांगून तो बाजूलाच कॉलवर बोलत उभा राहिला.
बोलता बोलता त्याची नजर समोर गेली. समोरून 3-4 मुली येत होत्या. त्यातल्या एकीकडे तो बघतच राहिला. तिची हाईट, तिची फिगर, तिची चाल, तिचा चेहरा, एकंदरीत ती सर्वच बाबतीत लक्षवेधी होती. विशाल दोन क्षण बोलणंच काय, श्वास घेणं पण विसरला. आजपर्यंत त्याच्यासोबत असं कधीच झालं नव्हतं. नेहमी मुली त्याला बघून स्तब्ध व्हायच्या, पण आता त्याची वेळ होती. आताही तो कॉलेजला आल्यापासून मुली त्याच्याकडे एक नजर टाकूनच जात होत्या. आताही तिच्याबरोबर असणाऱ्या मुलींनीही त्याच्याकडे बघितलं, पण जिने बघायला हवं ती मात्र सरळ समोर निघून गेली आणि तो वेड्यासारखं तिला बघून डोळे बंद करून उभा राहिला, जणू तिला स्वतःच्या डोळ्यात बंद करून ठेवत होता. काका, अहो काका, पिंकी जोरात ओरडत म्हणाली. हं, मला म्हटलं? विशाल भानावर येऊन म्हणाला. हो, दुसरं कोण आहे इथे? काका, काय झोप लागली काय उभ्या उभ्या? पिंकी हसत म्हणाली. काही काय, मी काही विचार करत होतो, विशाल चेहरा पाडून म्हणाला. बरं, हिला भेट, ही माझी बेस्ट फ्रेंड सायली. पिंकी त्याने वळून पाहिलं आणि पाहतच राहिला, कारण ती तीच होती जिला पाहून याची विकेट पडली होती. ती म्हणजे सायली. कथा आवडते की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. पुढील भाग लवकरच येईल. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.